Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यात येणाऱ्या मानूर गावात डोंगऱ्या देव मोठ्या उत्साहात संपन्न. सटाणा तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात येणाऱ्या गुजरात सीमेलगत असलेले मानूर गाव मोठ्या आनंदाने नागरिकांच्या मुखात ऐकावयास येतो. त्याचे विशेष कारण म्हणजे सण उत्सव असो वा कोणतेही कार्यक्रम, मानूर गावातील नागरिक मोठ्या थाटामाटात साजरे करताना दिसून येतात. त्याचप्रमाणे मानूर येथे सालाबादप्रमाणे डोंगऱ्या देव उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करताना दिसून येतोय. मानूर गाव हे आदिवासी पट्टा असल्या कारणाने येथील आदिवासी बांधव आपले कुलदैवत म्हणून डोंगर देवाची पूजा मनोभावे करताना दिसून येतोय. तर या कार्यक्रमात विविध प्रकारे आदिवासी लोकगीत बरोबर पावरी वाद्य यंत्र बरोबरच तल्लीन होऊन गाण्यांचा ताल धरला गेला आणि यावेळी पावरीच्या तालावर विविध नृत्य करण्यात आले, तसेच सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात आले. त्यात निसर्गावर आधारित नृत्य दाखवण्यात आले. विशेष म्हणजे या कार्यक्रमात आदिवासी बांधव डोंगरा देवाला आपले कुलदैवत म्हणून पूजा करताना दिसून आले आणि यावेळी मानूर गावातील सर्व महिलांच्या हातात पूजेचे ताट दिसून आले. विशेष म्हणजे या कार्यक्रमात कोणतीही व्यक्ती मांसाहार करू नये आणि मांसाहार करून येऊ नये अशी ताकीदच दिली जाते, कारण या देवास शेवटच्या दिवशी बोकड दाखवून तो बोकड प्रसाद स्वरूपात गावकऱ्यांना दिला जातो आणि डोंगरा देवाकडून गावातील पुरुष आणि महिला तसेच लहान पोरांना सुखी ठेव असे प्रार्थना केली जाते आणि त्याचबरोबर नदी नाले सालाबादप्रमाणे पाण्याने भरलेले असोत असे सांगितले जाते. त्याचबरोबर पशुपक्षी आणि वन्य प्राणी या सर्वांना डोंगरदेव सुखी ठेवत अशी सर्वांमध्ये प्रार्थना केली जाते. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी नारायण भोये, सटाणा, सालेर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.